मोती तलावातल्या पाण्यातली चमक, सुंदरवाडी नसानसात त्यांचीच धमक. शहर छोटं पण जगात कीर्ती खरी, इथली नारी शक्ती लय भारी. सत्ता संघर्ष नगराध्यक्ष पदाचा आणि तुमच्या आमच्या भविष्याचा कस लागणार कणखर रणरागिणींचा. लोकशाहीचा महोत्सव ठरवणार खरी वाघीण. फक्त तुमच्यासाठी हा खास शो. कोण होणार सावंतवाडीची कारभारीण? पहा फक्त कोकणसाद लाईव्हवर. नमस्कार, या खास शोमध्ये तुमचं स्वागत आहे. सावंतवाडी नगर परिषदची जी निवडणूक आहे ती अगदी वीस दिवसानंतर ठरणार आहे की या नगर परिषदेचा नगराध्यक्ष कोण होणार आहे. महिला राज या नगर परिषदेवर असणार आहे. सगळ्याच उमेदवारांनी जे इच्छुक आहेत त्यांनी प्रचाराला पण सुरुवात केलेली आहे. अद्याप उमेदवारी कोणालाच तशी जाहीर झालेली नाही, एक उमेदवार वगळता Seema Mathkar, ज्यांच्यासोबत आपण आज संवाद साधणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं त्यांची उमेदवारी जाहीर केली. आपल्यासोबत Seema Mathkar आहेत. तुमचं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम पक्षानं तुमची उमेदवारी जाहीर केली आहे. एकंदरीत सगळं बघता पक्षानं एखाद्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं आहे, अशा तुम्हीच पहिले आहात. आचारसंहिता लागली आहे, फॉर्म भरायच्या तारखा पण दिवस संपत चाललेत, काही दिवस शिल्लक आहेत आणि वीस दिवसात ठरणार आहे की सावंतवाडी नगराध्यक्षपदावर कोण बसणार आहे. कशी तयारी तुमची सुरू आहे, जनतेतनं कसा प्रतिसाद मिळतो आणि एकंदरीतच वातावरण कसं आहे तुमच्यासाठी?
नमस्कार विनायक गावस, आपण एक धडाडीचे पत्रकार आहेत, आपलं पण स्वागत. बरं, आमच्या सावंतवाडी नगर परिषदची आता निवडणूक लागलेली आहे आणि महिला राज म्हणजे ओपनच सीट असल्यामुळे महिला राज मोठ्या संख्येने आहे. मी एक माजी आमदार जयानंद मठकर, ज्येष्ठ ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आणि आमच्या वैनतेचे संपादक हे माझे सासरे, त्यांच्या राजकारणाचा वसा घेऊन मी मोठ्या हिमतीने या पदासाठी सावंतवाडीकरांच्या जीवावर या पदासाठी मी मैदानात उतरलेले आहे. तर सावंतवाडीच्या लोकांना माहीतच आहे, ज्येष्ठ समाजवादी नेत्यांनी सावंतवाडीच्या जनतेसाठी खूप मोठं कार्य त्यावेळी संघर्षातून केलेलं आहे. त्यांच्यावेळी पैसा हा प्रश्नच नव्हता, पण आता बाजार पैशांचा बाजार झालेला आहे. बघू आता काय होतंय ते.
लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय? तुम्ही लोकांमध्ये जाताय, अ, प्रचाराला सुरुवात तुम्ही केलीच आहे, तो प्रसिद्ध प्रतिसाद कसा असतो लोकांचा?
माझ्या अपेक्षेपेक्षा लोकांचा प्रतिसाद मला मिळालेला आहे. ही माझ्या कार्याची पोच माझ्या सावंतवाडीच्या जनतेने मतं मतपेटीत पडण्याआधीच मला दिलेली आहे.
हं.
त्यामुळे जनतेचा भरपूर प्रतिसाद. माझं नाव सगळ्यात आधी ज्यावेळी जाहीर झालं तेव्हापासून लोक रस्त्यात थांबून, वाटेत थांबून माझ्या केंद्रावर येऊन मला आशीर्वाद, शुभेच्छा आणि आनंदाचे गोडवे गात आहेत.
हं.
सद्यस्थितीत तरी ही परिस्थिती आहे.
निश्चितच जर सावंतवाडीकरांनी तुम्हाला संधी दिली, नगराध्यक्ष पदावर बसवलं, तर पहिलं काम काय कराल सावंतवाडीकरांसाठी?
आज सावंतवाडीला विकासाची भयंकर गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आमच्या सावंतवाडीत पाणी पुरवठा करण्यासाठी जे पाळणेकोंड धरण आहे, ह्या धरणाचा प्रस्ताव माझ्या सासऱ्यांनी आमदार असताना मांडलेला प्रस्ताव आणि त्यांनीच तो पूर्णत्वाकडे नेला. त्या काळी झालेलं हे धरण आणि नरेंद्र डोंगरावरचं उद्यान, सावंतवाडीकरांना इतके दिवस त्या धरणाचं पाणी व्यवस्थितपणे पुरत होतं, पण आज सावंतवाडीत फार मोठा पाणी प्रश्न आहे, फार मोठा आहे. ह्याचं कारण लोकवस्ती वाढलेली आहे. त्या मला तो पाणी प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा घ्यायचा आहे. दुसरा प्रश्न, जी विद्युत वाहिन्या आहेत, ज्या आज अकरा हजार केवीच्या विद्युत आता सध्या बघितलं बाहेर तरी माझ्या घरावरून पण ती बाहेर गेलेली आहे.
हं. बरोबर.
गवस नावाचा जो माटेवाड्यात जे दोन पोरगे गेले, अत्यंत वाईट दुर्दैवी घटना घडली. वास्तविक त्यानंतर ह्या ज्या विद्युत वाहिन्या आहेत त्या अंडरग्राऊंड होण्याचा आजपर्यंत झाल्या पाहिजे असतात.
हो.
हे अत्यंत माझ्या मनात महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे. आणि त्यानंतर उघडे गटार, हे ही जी साफसफाईची म्हणजे आज जी विद्रूप सावंतवाडी दिसते ती मला सावंतवाडी सुंदर करायची आहे आणि सगळ्या लोकांच्या सहभाग.
हं. बरोबर. नक्कीच अ, हे तुम्ही प्रामुख्यानं ज्या प्रश्नांवर काम करायचं ते सांगितलेलं, पण नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुमचं एक विजन ठरलं असेल की जनतेसाठी आणखीन काही गोष्टी केल्या पाहिजे किंवा विविध प्रश्न, विविध समस्या आणखीनही भेडसावतात लोकांना, तर त्या संदर्भातल्या अ, समस्या तुम्हाला माहितीच असणार, कारण माजी आमदारांचा वारसा तुम्हाला लाभला आहे, त्यांनी बरीच कामं त्यावेळी पण केलेली आहेत, जनतेच्या समस्या तुम्ही त्यावेळी पण ऐकल्या असतील. तर विजन काय असेल हे सगळे प्रश्न बघता, कारण सावंतवाडी जरी शहर असलं तरी संपूर्ण तालुक्यातली लोकंसुद्धा या शहरात येतात, या शहराकडे आशेनं बघतात. हे सगळं बघता तुमचं पुढचं विजन कसं असेल?
सावंतवाडी शहर हे आमचं खरंच सुंदर शहर आहे. पर्यटनदृष्ट्या ते कसं विकसित होईल जेणेकरून सावंतवाडी नगरपालिकेला त्याच्यापासून उत्पन्न मिळेल, कारण संपूर्ण सावंतवाडीतून आमचा जो मोती तलाव आहे तो खरोखरच सुंदर आहे आणि सगळ्या जवळजवळ भारतातल्या लोकांना सुद्धा म्हटलं तरी आमच्या सावंतवाडी शहराचं आकर्षण आहे. आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विचार केला तर आमच्या सावंतवाडी शहरासारखं सुंदर शहर नाही असं माझ्या माहिती.
बरोबर.
तर पर्यटन पर्यटनदृष्ट्या ते कसं विकसित होईल आणि त्याचा मोबदला आमच्या सावंतवाडी नगरपालिकेला कसा मिळेल ह्याच्यासाठी माझे प्रयत्न असतात.
हं. निश्चितच हे तुम्ही करताय, लोकांमध्ये पण अ, तुमचा टच आम्हाला दिसतो. पण एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आज तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं उमेदवारी तुम्हाला दिली आहे, तुमचा प्रवेश पण त्या पक्षामध्ये होणार आहे. पण महाविकास आघाडी जी आहे म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवारांचा पक्ष असेल, यांचं सुद्धा मत इथे आहे. अद्याप तसं काही चिन्ह दिसत नाही आहे की ते तुमच्यासोबत आहेत की नाहीत, याच्याबद्दल कोणतीही अजून म्हणजे जाहीर घोषणा झालेली नाही. तर नेमकी परिस्थिती काय, ते लोक तुमच्यासोबत आहेत का, तुमच्यासोबत राहणार आहेत का? कारण जर महाविकास आघाडी सावंतवाडीत झाली, तुमच्या पाठीशी ते लोक राहिले तर तुम्हाला त्याचा फायदा होईल अशी चर्चा सुद्धा जनसामान्यांमध्ये आहे. तर ते नेमकं चित्र काय?
मला उमेदवारी मिळाली की गेला एक दीड महिना हे लोक माझ्या मागे मागे लागून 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 मला आग्रह करून शेवटी एकदा मी निर्णय दिलेला आहे.
हं.
परंतु महाविकास आघाडीबाबत जर ते आमच्यासोबत आले तर खरोखरच बरं होईल, पण वरिष्ठ पातळीवर त्याची चर्चा चालू आहे, अद्याप निर्णय झालेला नाही.
हं.
पण जर आमच्याबरोबर आले तर सगळेजण मिळून आम्ही काम करू.
निश्चित अ, तुम्ही एक गृहिणी आहात, तुम्ही लोकांची अनेक कामं पण करता, सेवा केंद्राच्या माध्यमातून जनसामान्यांना सेवा देता. हे सगळं असताना कुटुंबाची साथ तुम्हाला कशी मिळते? या सगळ्या ह्याच्यात आता तुम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे, त्यात कुटुंबाची भूमिका कशी आहे?
या घरात प्रवेश केल्यापासून पहिल्यापासूनच या घराची साथ मला आहे, कारण या घराने कधी मला बंधन घातलेलं नाही.
हं.
जशी मी माहेराहून आली तशी या घरात पण कुठल्याही प्रकारे बंधन जसं सासू सासरे असताना नव्हतं तसं आताही नाही. माझा नाव माझा नवरा, माझा मुलगा यांनी मला अशी समाज आमच्या घराण्याचाच तो वसा आहे. आज माझा मुलगा रेल्वे टर्मिनससाठी जे त्याच्या आजोबांचं स्वप्न आहे त्याच्या पूर्ततेकडे चालला आहे. माझा नवरा मधली पिढी जरी राजकारणात नसली तरी ती आपल्या हातून होणारी जनसेवा करतच आहे.
हो.
त्यामुळे मला कुठलंही बंधनाचं असं काय वाटलेलं नाही. ह्या घरात मी मोकळीच आहे.
हो.
आणि हा त्यांच्या मटकर कुटुंबियांच्या घराने घेतलेला समाजसेवेचा हा वसा आहे आणि तो मी पुढे गेली बत्तीस वर्ष मी यांच्या घरात प्रवेश केल्यापासून पप्पा आमचे स्वखर्चाने आज त्यांनी पाठीमागे काही ठेवलेलं नाही. हे जे काय आज दिसतंय ते आमच्या सासूबाईंमुळे, त्या शिक्षिका होत्या.
हं.
परंतु जरी सासरे आमदार असले आणि जरी त्यांना स्वातंत्र्य सैनिकाची पेन्शन असली तरी त्यांनी ती पैन पै समाजासाठी वापरलेली आहे, ना स्वतःसाठी आणि ना मुलांसाठी.
हं.
आणि आज आम्ही प्रामाणिक त्यांचा वसा घेऊन त्यांचा नातू पण तेच करतो आहे आणि आम्ही आमच्या हाताने जमेल तशी समाजसेवा करत आहोत.
निश्चित पप्पांचाच म्हणजेच माजी आमदार जयानंद मठकरांचा तुम्ही विषय काढला. मी तोच प्रश्न तुम्हाला खरं तर अदा करणार होतो, कारण त्यांनी या सावंतवाडी विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्या काळात सुद्धा म्हणजे जेव्हा जनता दलाची किंवा म्हणजे विरुद्ध लाट असताना सुद्धा ते इथनं निवडून आले, त्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं, इथल्या विकासाचं विजन त्यांनी लोकांसमोर ठेवलं, त्याच्यासाठी प्रयत्न केले. हा एक मोठा वारसा तुम्हाला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे तो जो वारसा आहे तो उद्या समजा तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून संधी दिली सावंतवाडीकरांनी तर तुम्ही कसं पुढे नेणार आहात? त्यांचे काही स्वप्नांचा एक तुम्ही उल्लेख केला, तो रेल्वे टर्मिनल्सचा आहे किंवा असंख्य आणखीनही स्वप्न त्यांची आहेत ती सावंतवाडीसाठीची होती, तर शहरासाठीतली त्यांची काही स्वप्न त्यातली आहेत ती पूर्णत्व पूर्ण पूर्णत्वाकडे नेण्यासाठी तुम्ही कसा प्रयत्न करणार आहात किंवा त्याच्यासाठी तुम्ही कसा प्रयत्न कराल?
हा सासऱ्यांचाच वारसा समाजवादी याचा घेऊन आम्ही पुढे चाललो आहोत. तर सावंतवाडी शहराचा तो मुद्दा आहे. उद्या भविष्यात जर सावंतवाडीच्या नागरिकांनी जर त्यांना बदल घडवायचा असेल आणि आमच्यासारखे चेहरे जी काम करणारी माणसं त्यांनी निवडून दिली तर सर्वांच्या सहकार्याने जी समाजवाद्यासारख्या नेत्यांची उरलेली स्वप्न आहे आणि सावंतवाडी शहराचा जेणेकरून विकास होईल अशी कामं सगळ्यांच्या ब सगळ्यांना बरोबर घेऊन करण्याचा मी प्रयत्न करेन.
निश्चित हे सगळं बघताना म्हणजे उबाठा शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षानं तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे. एकीकडे म्हटलं जात आहे महाराष्ट्रात किंवा सिंधुदुर्गात की उबाठा किंवा शिवसेना हा पक्ष संपलाय, उद्धव ठाकरे संपलेत असं म्हटलं जात असताना आज त्याच पक्षानं तुम्हाला उमेदवारी दिली आहे. नाहीच म्हटलं तरी तुम्ही नगरसेवक पदासाठी पण अनेक उमेदवार तुम्ही तयार केलेले आहेत किंवा तयारीत आहेत, ते त्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. काय विश्वास वाटतो वीसच्या वीस तुम्ही उमेदवार रिंगणात उतरायच्या तयारीत आहात, महाविकास आघाडीची पण साथ तुम्हाला मिळू शकते. काय वाटतं सावंतवाडी शहरातला मतदार आहे तुमच्या पाठीशी राहील का? जे चित्र आहे की हा पक्ष संपला, महाविकास आघाडी संपली असं जे विरोधक म्हणतायत त्याला उत्तर मिळेल का?
हो, काळाप्रमाणे सगळं बद बदलत जातं. आज जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना हा पक्ष संपला अशी जनतेची भावना असेल तरी आज आमच्याकडे जे वीसचे वीस उमेदवार आहेत हे प्रत्येक वेगवेगळ्या चांगल्या क्षेत्रातले आहेत, असे चेहरे त्यांनी निवडून आणलेले आहेत. कोणी इंजिनियर आहे, कोणी व्यावसायिक आहे, कोणी सांस्कृतिक क्षेत्रात आहे. हे जे चेहरे आज त्यांनी समाजापुढे आणले, आमचे वीसचे वीस उमेदवार ते जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना संपलेली असेल असं लोकांना वाटत असेल तरी आम्हाला खात्री आहे की आमचे वीसचे वीस उमेदवार निवडून येतील. जनता साथ देईल, कारण आता जनतेला नवीन चेहऱ्यांची गरज आहे.
निश्चितपणे तुम्ही स्वतः एक महिला आहात, जर तुम्हाला संधी मिळाली प्रथम नागरिक बनण्याची तर महिलांसाठी काय वेगळं विजन असणार तुमचं?
बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी आले. आम्ही एका महिला मंडळामार्फतच सावंतवाडी शहरात खूप सेवा खूप काही दिलेले आहे. सगळ्या मैत्रिणींना बरोबर घेईन, त्यांचं काय मार्गदर्शन असेल, माझ्याकडून त्यांना काय अपेक्षित असेल याचा विचार करेन आणि मग मी ठरवेन.
एक शेवटचा प्रश्न म्हणजे सावंतवाडीकर तुमचेच आहेत, तुम्ही सावंतवाडीचे आहात, सावंतवाडीकरांकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे आणि या निमित्तानं सावंतवाडीकरांना काय आवाहन कराल?
बाय. आता मगापासून मी मराठी बोलले, आता मी जरा मान <laughs> मी वाडीचाच चेडू असं, माहेरचं माझं आडनाव पाटणकर, मी खासकीलवाड्या गोटणीचा असं. आत्ता जे काय वाडीत जितके लोक असत हे सगळे लोक Seema Mathkar हो चेहरो अगदी पूर्ण सिंधुदुर्गात पण गेलेलो, माका कोण ओळखणार नाही असं नाही, सगळी सावंतवाडी माका ओळखतात सगळे. म्हणजे मी असा जर तुका चलताना दिसलं तर माका शंभर जण थांबवतं. ही माझ्याबद्दलची आधीच लोकांची आपुलकी असा आणि या नगराध्यक्ष पद या माका सुवर्ण संधी चालून इलेली असा. तेव्हा बघू आता सावंतवाडी या सावंतवाडीच्या चेडवाक आणि सावंतवाडीच्या सुनेक कशी काय साथ दितात या सगळा आपल्या जनतेवर अवलंबून असा. आणि माका खात्री असा माझी जनता आणि माझो जो राखणदार असा उपरलकर आणि पाटेकर ह्या आम्ही जन्मापासून ते माझ्या पाठीशी असा, त्यामुळे माका खात्री असा सावंतवाडीची जनता हो बदल स्वीकारीत आणि आम्ही सगळ्यांनी मिळून सावंतवाडी शहराचो जी जो शहर आज आता तुम्ही प्रश्न काढू नये पण आता आपला जो हॉस्पिटलचा प्रश्न असा, ह्या हॉस्पिटलात ज्यावेळी दहा पैशाचो केस पेपर होतो तेव्हापासून आम्ही त्या हॉस्पिटलात आमचो वावर असा. पण ह्याचा आता काय आम्ही चित्र बघतो ही परिस्थिती खूपच बदललेली असा, असं आम्ही चित्र कधी बघूक नाही.
बरोबर.
ती जी आमची मूळची सावंतवाडी मुख्य डॉक्टरांका रिस्पेक्ट होतो, अतिशय सुंदर वातावरण होता, या हॉस्पिटल कसं वा वाटा नाही होता. म्हणजे आता ह्या ज्या काय आम्ही बघतो ना अतिशय दुर्दैव असा. ह्या सगळे चेहरे सगळे जे कोण उमेदवार निवडून येतील त्यांनी जर सावंतवाडी शहराच्या विकासाचो ध्यास घेतलो तर आम्ही सगळेजण मिळून सावंतवाडी शहराचो विकास करू हो शब्द आम्ही तुका देतो.
निश्चितच या होत्या Seema Mathkar. त्यांनी सावंतवाडीकरांना एक शब्द दिला आहे. ज्या सावंतवाडीच्या समस्या आहेत, त्या सावंतवाडीकरांना अडचणी ज्या गोष्टींचे होते त्या अडचणी आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आपण पुढाकार घेणार आहे, आपण त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे, असा शब्दच त्यांनी सावंतवाडीकरांना या निमित्ताने दिलेला आहे. निश्चितच तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे, तुम्ही लोकांमध्ये जाताय आणि तुम्ही म्हटलं तसं की लोक तुम्हाला येऊन भेटताय, तुम्हाला शुभेच्छा देताय निश्चित. आणि या सावंतवाडीचा आराध्य दैवत श्रीदेव पाटेकर आणि उपरलकरचं पण तुम्ही नाव घेतलं, निश्चितच तुम्हाला त्यांचाही आशीर्वाद मिळेल. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.